सर्वांना जय एकविरा. तर इथे आज आपण कांदा टोमॅटोची भाजी करणार आहोत. इथे मी 4 मोठे कांदे आणि 4 टोमॅटो घेतलेले आहेत. तर अशा प्रकारे साफ करून आपण त्यांना कट करून घेणार आहोत. तर खूप छान लागते ही भाजी खायला आणि सोपी पण असते. कांदा टोमॅटो तर आपल्या घरात असतेच, भाजी संपली तरी. रात्री वगैरे कधी कंटाळा आला असेल तर ही भाजी तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला खूप आवडेल. तर असं मधनं आपण काढून घेतो आहे. त्यानंतर कांद्याचे 4 भाग करायचे आहेत आणि अशा पाकळ्या काढून घ्यायच्या आहेत. बघू शकता अशा प्रकारे पाकळ्या काढून घेतो आहे. तुम्हाला एवढे मोठे नसेल पाहिजे तर एका खाप्याचे 3 तुकडेसुद्धा तुम्ही करू शकता. एका कांद्याचे 6 तुकडे करू शकता. अशा प्रकारे पाकळ्या काढून घेतो आहे आपण. तर इथे मी टॅमॅटो पण मीडियम साईजमध्ये कापून घेतलेला आहे आणि 2 हिरव्या मिरच्या घेणार आहोत. तवा मस्त गरम झालेला आहे, तर त्याच्यात मी कांदा टाकते तव्यावर. कांदा तर एवढा दिसतो आहे आता, पण तो शिजल्यानंतर एकदम थोडा होऊन जाणार आहे. त्याला असाच भाजून घेतला थोडा. बघू शकता मस्त भाजलेला आहे, थोडा थोडासा असा ब्राऊन कलर आलेला आहे. त्यानंतर वरनं टाकला मी तेल. तेल जास्त घालायचं नाही आहे, थोडासाच घालायचं आहे. आणि चांगला आता तेलात आपण शिजवून घेतो, गुलाबी होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे मस्त. गॅस फास्टच ठेवायचा आहे. बघू शकता अशा प्रकारे शिजवून घ्यायचं आहे मस्त. तर बघू शकता असा कांद्याचा रंग असा गुलाबी झालेला आहे. चांगल्या प्रकारे परतून घ्यायचा आहे, छान शिजवून घ्यायचा आहे मस्त. झटके फट ही भाजी होऊन जाते. जेवायला 5 मिनिटात कोणी येणार असेल तरी तुम्ही ही भाजी बनवू शकता. चांगल्या प्रकारे आता कांदा शिजलेला आहे, बघू शकता तुम्ही. सर्व बाजूने चांगला शिजवून घ्यायचा आहे मस्त. सर्व बाजूने चांगल्या प्रकारे शिजवून घेतोय. घरात जे साहित्य आहे त्यातच ही भाजी बनली जाते. तर आता आपण टॅमॅटो घातला आहे आणि यात 2 बारीक मिरच्या चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. टॅमॅटो पण आपल्याला मस्त शिजवून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही इथे कांदा पण अर्धा शिजवून घेतलेला आहे, पूर्ण शिजवून घेतला नाही आहे. टॅमॅटो घातला मी, मिरची टॅमॅटो घालून घेतला. तर आता परत परतवून चांगल्या प्रकारे शिजवून घेतो आहे आपण. छानपैकी शिजवून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही इथे गॅस फास्टच ठेवायचा आहे. 2 मिनिटांनी मी परत परतवायला घेतला. तुम्ही बघू शकता मस्त कांदा एकदम मऊसूद झालेला आहे, टॅमॅटोसुद्धा. परत आपण वरती खाली भाजी करून घेतोय.
टोमॅटो पण आता मऊ होत आलेला आहे, मस्त शिजत आलेला आहे. त्यानंतर मी यात जिरा राई घातली वरून, चांगली शिजवून घ्यायची ती पण आपल्याला. तर तुम्ही विचार कराल जिरा राई तेलावरच का नाही मारली, तर आपल्याला कांदा तेलावर शिजवून घ्यायचा होता. जिरा राई टाकलं असतं अगोदर तर ते करपले असते, म्हणूनच आपण ते आत्ता टाकले, तरी ते शिजले जाणार आहेत मस्त. चांगलं शिजवून घ्यायचं आहे आपल्याला सर्व साहित्य, बघू शकता इथे. त्यानंतर आता यात मी टाकते वरून हळद, घरचा मसाला, जेवढं तुम्हाला तिखट हवं आहे तेवढं त्याप्रमाणे तुम्ही टाकू शकता. मसाला घातला, त्यानंतर चवीनुसार मीठ. भाजीत जाणारे साहित्य एवढेच आहेत, अजून एक जाणार आहे ते आहे कढीपत्ता, आपण वरूनच घालणार आहोत. चांगलं मिक्स करून घेतो आहे आपण, बघू शकता इथे तुम्ही. मसाला टाकल्यानंतर गॅस स्लो करायचा आहे, नाहीतर मसाला करपला जाईल. आपल्याला मसाल्यात पण मस्त शिजवून घ्यायचा आहे, मसाला पण चांगला शिजवून घ्यायचा आहे. तर आता आपण वरून टाकतोय कढीपत्ता. ऑलमोस्ट आपली भाजी इथे रेडी झालेली आहे, तरी आपण थोडं अजून शिजवून घेणार आहोत बारीक गॅसवर चांगल्या प्रकारे. बघू शकता थोड्याच वेळात भाजी रेडी झालेली आहे. घरात काही भाजीला नसेल तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि कशी लागते ते कमेंटमध्ये मला नक्कीच कळवा. ते भाजी बारीक गॅसवरच आपण शिजवणार आहोत आणि सारखं सारखं तिला आपण मिक्स करत राहणार आहोत, कारण की मसाला खाली करपला नाही पाहिजे म्हणून. बघू शकता कांदा केवढा होता आणि केवढी भाजी झालेली आहे ते. तर खायला पण मस्त लागते आणि तुम्ही कुठे ट्रॅव्हल करत असाल तिथे पण घेऊन जाऊ शकता, खराब वगैरे होणार नाही, कारण की यात कांदा टोमॅटो वगैरे हेच आहे, दुसरं काही एक्स्ट्रा नाही आहे. छानपैकी आता आपण मस्त परतूनच घेतो आहे. तर तुम्हाला ही भाजी आवडली असेल तर कमेंट करून मला नक्कीच कळवा. तर तुम्ही बघू शकता इथे आता भाजी रेडी आहे. मी गॅस केलेला आहे. लाईक करा आणि शेअर.